तुझं नाव काय शे?
संध्या ये.
तुझं नाव?
प्रिया.
काय बनवलं तुम्ही?
मोठा वाटका ना अजून.
काय म्हणता याला, काय म्हणता?
मोठा वाटका.
मोठा वटका. आणि ते बाजूला काय बनवलं?
घर, चिमणी चिडी लवकर.
कशाचं घर आहे? संध्याचं घर कुठे गेलं?
संध्या घर.
हा?
तिनं मोडी टाकेल.
काय ग संध्या?
अय, नाही, मोडी टाकेल ना.
मोडून टाकलं?
प्रिया ना.
आता काय बनवते तू?
बरं.
हं?
आणि काय त्याला मी भांडण अजून मी काय शाळा शिकले.
आपल्या गावाचं नाव काय ग? आपल्या गावाचं नाव काय आहे?
लावडी पाडा.
काय नाव आहे?
लावडी पाडा.
तुम्ही शाळेत येता ना रोज?
हो. प्रिया काय नाही आहे ना.
प्रिया येत नाही ना? तिला उद्यापासून घेऊन यायचं तू, हां?
आणि आम्हाला दीपून शे.
दीपू आली होती ना आज?
दीपून कामला दे आज. काय दी गरज आहे.
मी कोणता सर आहे?
डोका सर.
हां?
डोका सर.
कोणता सर आहे?
काय काय आपल्याला तर माहिती नाही. ऐ ना. ले.